ते आपणास निरोप द्यायला सुटले आहे. कसं बोलू काय पण सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले समजलंच नाही मला. आज इथून जाताना उदास वाटतंय, पुढील जीवन कसं असेल मनात पाहू वाटतंय. या शाळेत आले मी इयत्ता पाचवीत. प्रवास सुरू झाला एका नवीन गाठीत. बघता बघता काळ कसा निघून गेला समजलंच नाही. एक सांगायचं झालं तर पाटील मॅडम आणि अर्चना मॅडम यांची गोष्टच निराली होती. आम्ही जेव्हा पाचवी सहावीला सातवीला होतो तेव्हा मॅडम आम्हाला शिकवायच्या व सोबत असायच्या की आम्हाला असं वाटायचं जणू आमची आईच आमच्यासोबत आहे. कधी कधी आमची भांडणं झाली की मॅडम कधी कधी आम्हाला जवळ जवळ घेऊन आईसारखं प्रेमाने सांगत. वायडीवाग सरांचा एकच वाक्य नेहमी असायचा, अभ्यास झाला तर बाहेर पाटील. आणि बघता बघता आम्ही सहावीला आलो आणि अचानक एका महामारीने आम्हाला घेरलं आणि ऑनलाईन सगळं सुरू झालं. सगळेजण म्हणे माली मॅडम खूप कडक, सगळेजण म्हणे माली मॅडम खूप कडक, पण जेव्हा त्या आम्हाला सातवीला वर्ग शिक्षिका म्हणून आल्या तेव्हा समजलं मॅडम तर खूप प्रेमळ आहे. माले मॅडम आम्हाला बाला बेटा बोलून मनात घर होऊन गेलं होतं. त्यानंतर आम्हाला आठवीला वर्ग शिक्षक म्हणून एच आर सर आले. त्यांनी आम्हाला आठवीत असताना प्रत्येक खेळ कार्यक्रमात सहभाग घेऊन आम्हाला कलेचा छंद लावला. उत्तम विद्यार्थी कसा असावा, कोणत्या त्याच्यात कळा असाव्यात हेही त्यांनी आम्हाला शिकवलं. नंतर आम्हाला नववीला वर्ग शिक्षक म्हणून खरे सर आले. मुलं म्हणतात वाट लागली भाऊ. एक शिक्षक कडक आहेत म्हणे, विनाकारण वर्गात गैरहजर असले तर सरांचा हा डायलॉग नेहमी असायचा, गैरहजर असले त्यांच्याकडून पन्नास रुपये दंड, पण कोणी कधी दिले नाही. परत त्यानंतर आम्हाला दहावीला वर्ग शिक्षक म्हणून खरे सरच मिळाले. पण सरांनी आम्हाला विद्यार्थी म्हणून नाही तर सरांनी आम्हाला विद्यार्थी म्हणून नाही तर स्वतःच्या मुलं म्हणून आमच्याकडे पाहिले. जेव्हा आम्ही कुठल्याही खेळामध्ये हरलो तर आमच्या आमचे चेहरे पडायचे, पण सर मात्र म्हणायचे की हरण्याशी मतलब नाही तर सहभाग घेण्याशी मतलब आहे. गणिताच्या तासामधली मस्ती, बडबड, सरांसोबत केलेली गमती जमती खूप आठवते. हिंदीच्या तासाला एच आर सरांनी शिकवलेले व्याकरण विषयाची रीती व पद्धती, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे श्री झिंगे सर, ते कधीही आम्हाला भेदभाव न करतात. कावरे सरांच्या तासाला आमचं डोकं फिरायचे गोल गोल, कारण सर आम्हाला शिकवायचे इंग्रजी न भूगोल. इतिहासाचा तास असल्यास सगळी मुलं चिडी चिडीचूप, इतिहासाचा तास असल्यास सगळी मुलं चिडीचूप. भुजल मॅडम प्रश्न विचारतात तेव्हा पुस्तकात बघत बसतात. एच आर सर आलेले दिसले पटकन भीतीने जाऊन जागेवर बसणे आठवते. माले मॅडम आम्हाला शिक्षणाचे, वेळेचे महत्त्व सांगायचे, कसं वागलं पाहिजे, प्रामाणिकपणाविषयी माहिती द्यायची आणि जाता जाता हेही म्हणायच्या, पालथ्या घडावर पाणी. सर्व शिक्षक आम्हाला शिकवता शिकवता त्यांच्या लहानपणाचे किस्से सांगायचे, त्यांची परिस्थिती कशी होती, परिस्थिती.